नमस्कार, मी आहे डॉक्टर खुशबू. आज मी तुम्हाला सांगणार आहे मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे त्या सूक्ष्म पोषण तत्वांविषयी जी आपल्या शरीर आणि मेंदूला निरोगी ठेवण्यासाठी गरजेची आहेत. तुम्ही vitamin A, iodine, vitamin B12 यासारखी नावं ऐकली आहेत का? हीच आहेत ती सूक्ष्म पोषण तत्व जी शरीरासाठी खूप आवश्यक आहेत. ही मिळतात फळातून, भाज्यातून, डाळींमधून आणि दुधापासून बनलेल्या पदार्थांमधून. हे मुलांच्या शरीर आणि मेंदूच्या विकासासाठी खूप आवश्यक आहेत आणि ही आजारांपासून बचाव करतात. जेव्हा मुलांना ही आवश्यक पोषण तत्वांची पूर्ण मात्रा मिळत नाही, तेव्हा शरीरात त्यांची कमतरता निर्माण होते. या कमतरतेला लपलेली भूकही म्हणतात, कारण तुमचं मूल जेवण तर खातंय पण त्याच्या विकासासाठी आवश्यक पौष्टिक पदार्थ खात नाहीये. यामुळे सूक्ष्म पोषण तत्व कमी होतात. जर मुलामध्ये सूक्ष्म पोषण तत्वांची कमतरता कायम राहिली तर मुलांची तब्येत खराब होऊ शकते. मुलाला दीर्घ राहणाऱ्या आजाराची भीती असते. याला अजून चांगल्या पद्धतीने समजावते. सूक्ष्म पोषण तत्वांच्या कमतरतेमुळे जन्माच्या वेळी बाळाचे वजन कमी होऊ शकते आणि त्याच्या शरीराचा आणि मेंदूचा विकासही कमी होऊ शकतो. जर वेळेवर उपचार झाले नाहीत तर अशा मुलांमध्ये सतत आजारी पडण्याची तक्रार असते. तारुण्यातही अशा मुलांना संसर्ग होण्याची भीती असते, ज्याचा परिणाम त्यांच्या शाळेतल्या अभ्यासावर आणि खेळावर होतो. मोठं झाल्यावर अशा मुलांना गंभीर आजाराची भीती राहते आणि याचा वाईट परिणाम मुलाच्या संपूर्ण आयुष्यावर पडतो. महिलांमध्ये या सूक्ष्म पोषण तत्वांची कमतरता असेल तर त्या कमी वजनाच्या बाळांना जन्म देऊ शकतात. त्यांना गर्भ राहण्यास समस्या होऊ शकते आणि गरोदरपणात अनेक समस्यांना सामोरं जायला लागू शकतं. म्हणून लक्षात ठेवा, मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे सूक्ष्म पोषक तत्व जीवनासाठी आवश्यक आहेत, बालपणी सुद्धा आणि मोठेपणी सुद्धा. तुमच्या मुलांमध्ये कोणत्याही सूक्ष्म पोषण तत्वांची कमतरता होऊ नये यासाठी गरजेचं आहे की तुमचं मूल सर्व प्रकारची फळं, भाज्या, डाळी, मका, गहू, तांदूळ, सुकामेवा आणि दुधापासून बनलेले पदार्थ खात असेल. खूप वेळ उपाशी राहता कामा नये. आशा किंवा ANM कडे तपासणीसाठी घेऊन जात राहा. डॉक्टर, ANM किंवा अंगणवाडी ताईने जो व्हिटॅमिन सिरप दिला आहे तो मुलांना पाजत राहा. सूक्ष्म पोषण तत्वांविषयी अधिक जाणून घेण्यासाठी डॉक्टर किंवा ANM ताईकडून सल्ला घ्या.